शिवसेनेचे उपनेते, माजी मंत्री, नगर शहरातील जनतेच्या मनातील आमदार, समस्त नागरिकांचे आदरणीय अनिल भैया राठोड यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना नगरसेवक योगीराज गाडे व शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे सर यांच्या वतीनं मातोश्री वृद्धाश्रम विळदघाट या ठिकाणी अन्नदान करण्यात आलंय. यावेळी युवा सेना उपसचिव विक्रम अनिल भैया राठोड, नगरसेवक योगीराज गाडे, शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे, उपशहर प्रमुख अरुण झेंडे, गौरव ढोणे व पदाधिकारी उपस्थित होते. याच निमित्तानं राघवेंद्र स्वामी मंदिर बोल्हेगाव येथे सुद्धा लहान मुलांना टिफिन वाटप शिवसेना महापौर रोहिणीताई शेंडगे व शिक्षक सेना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आलंय.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे उपनेते, माजी मंत्री, नगरच्या जनतेच्या मनातील आमदार, नगरचे ओरिजिनल भैया अनिल भैया राठोड यांच्या जयंतीनिमित्ताने मातोश्री वृद्धाश्रम विळदघाट या ठिकाणी नगरसेवक योगीराजजी गाडे आणि शिक्षक सेना नगर जिल्ह्याच्या वतीने त्या ठिकाणी अन्नदान करण्यात आले. कारण अनिल भैयांची जी शिकवण होती की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या तत्वांना या ठिकाणी विचारात घेऊन जास्त गाजावाजा न करता गोरगरिबांच्या मुखामध्ये अन्न कसं जाईल या भैयांच्या विचारातून प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही अन्नदान केलं. जरी अनिल भैया आपल्यात नसले तरी त्यांचे विचार हे शेवटपर्यंत आमच्यासोबत राहते. त्यांचे विचार आणि त्यांचा फोटो सोडून नगर जिल्ह्यामध्ये यापुढं कुठलंही राजकारण होणार नाही, कारण नगर जिल्ह्याच्या जनतेच्या मनात अनिल भैया राठोड हे नाव कायम या ठिकाणी वसलेलंच राहणार आहे. त्या दृष्टीने त्यांचे जे विचार आहेत तर त्यांचे विचार आम्ही सर्व शिवसैनिक पुढे नेऊन जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना नगर जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं विनम्र अभिवादन.